एकच नंबर.
अर्धा किलो आहे, दोन्हीचे मी छान वाळवून छोटे छोटे.
तर मित्र हो, तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आजच्या आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता आपण नवीन वर्षात म्हणजे काही काही जण प्रत्येकजण असे प्रण करत असते की नवीन वर्षात आपण काहीतरी म्हणजे नवीन काय करणार आहोत नाही का. तर आम्ही नवीन वर्षात काय करणार आहोत हे असं आम्ही ठरवलं की आता डेली ब्लॉग्स आपले आले पाहिजेत.
हा, आम्ही प्रयत्न करू तुम्हाला रोज ब्लॉग म्हणजे टाकण्याचा.
मध्यंतरीच्या काळामध्ये मी जरा एकदम सॅड मुमेंट म्हणजे फेजमध्ये होतो, त्यामुळे काही मी ब्लॉग डेली असं टाकायला गेलो. तर हां, पण
म्हणजे शूट केलेले असायचे पण एडिट वगैरे तेच नाही व्हायचे. तर आता यांनी चांगलंच मनावर घेतलेलं आहे की रोज ब्लॉग टाकायचे. तर कितीही कामात व्यस्त असले तरी आता ते ब्लॉग एडिट करून टाकणार आहेत.
तर असा आता आम्ही पुन्हा नवीन वर्षात ठरवलेलं आहे आणि पॉझिटिव्ह थिंकिंग सगळ्या गोष्टी आपण करायच्या या हिशोबाने सगळ्या गोष्टी आपण करणार आहोत. तर आज मी तुम्ही बघू शकता आता मी किचनमध्ये आहे आणि किचनमध्ये असण्याचं कारण असं आहे मित्रांनो की सध्या नाही का थंडीचे भरपूर म्हणजे दिवस आता सुरू झाले, हिवाळा सुरू असल्यामुळे काय की आपल्याला थंडीच्या सीझनमध्ये आपण डिंकाचे लाडू म्हणा किंवा मेथीचे लाडू हे अशा पद्धतीचे असे पौष्टिक जे असतात आपण ते सगळे तयार करून खात असतो. तर आम्ही पण ठरवलेलं आहे की आज मेथी, डिंक आणि ड्रायफ्रूट्स त्याचे लाडू बनवण्याचं आणि त्या लाडू बनवण्याच्या पूर्ण प्रक्रियेमध्ये काय काय इन्ग्रेडियंट्स वगैरे सगळ्या गोष्टी लागणार आहेत आपल्याला, तर ते आपण तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहोत, जेणेकरून याच्या मदतीने तुम्हाला तुमच्या घरीही लाडू करून बनवून खाण्याची जी ही आहे मजा घेता येईल मित्रांनो, जशी आम्ही आता घेणार आहोत.
मजा घेता येईल.
तर चला आता तुम्हाला बायको सांगणार की काय कसं काय करणार आहोत आपण ते.
तर चला लाडूसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला दाखवते. आणि चला फटाफट आपण करूया पण, कारण की लवकर लवकर लाडू करायचे आहेत, नंतर स्वयंपाक पण करायचा आहे. तर चला काय काय इन्ग्रेडियंट्स आहेत ते दाखवते तुम्हाला. तर इथं बघा खारीक घेतली, तर खारीक मी ही अर्धा किलो आहे. खोबरं घेतलेलं आहे, तर खोबरं पण अर्धा किलो आहे. दोन्हीचे मी छान वाळवून छोटे छोटे काप पण करून घेतलेत. तर इथं बदाम आहेत, बदाम I think 200 ग्राम आहेत. काजू आहेत ते पण 200 ग्राम आहेत. आणि हे आहे काय मखाना.
मखाना,
डिंक हा 200 ग्राम आहे. गव्हाचं पीठ आहे एक वाटी, बेसन पीठ एक वाटी आणि तुम्ही तूप घेतलंय घरचं जे की मी तयार केलेलं आहे ते सुद्धा एक वाटी घेतलेलं आहे. आणि हा महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे मेथी, तर ही 100 ग्रॅम आहे पण 50 ग्रॅम आपण यूज करू मेथी. हो ना, जास्त पण कडू नको लाडू, कारण की आमची शाहू नाही खाणार, तर त्यामुळं हे पण घेणार आहे. तर चला आता कसे कसे कशी कशी प्रोसेस आहे त्याची ते पण आता मी तुम्हाला दाखवते.
तर हे बघा, आता आपला प्रोसेस सुरू झालेली आहे.
हो.
तर सुरुवातीला या ठिकाणी आपण मेथी घेतली आहे आणि मेथी थोडीशी आपल्याला या कढईमध्ये टाकून एक हलकी आपल्याला अशी गरम केल्यासारखी करून घ्यायची आहे आणि ती झाल्यानंतर मग आपण याला मिक्सरमधून काढून घेणार आहोत.
हां, मी इथं पूर्ण खारीक घेतली आणि यामध्ये थोडंसं तूप टाकलंय आणि आता छान खारीक भाजून घेणार आहे.
खोबरं भाजून घेण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि त्याच्यापूर्वी नाही का आम्ही मखानासुद्धा रोस्ट करून घेतला आहे या ठिकाणी.
मखाना भाजून घेतलाय. हो,
तर आता हे पण काम झालं आहे. इकडे तर खारीक रोस्ट करून घेतलेलीच आहे लगेचच
खारीक पण, बदाम आणि काजू हे पण छान हलके हलके भाजून घेतलेत.
हां तुपामध्ये. आणि इथे बघा तुम्ही आता कढईमध्ये या ठिकाणी तूप टाकलं आहे आपण आणि या तुपामध्ये आता आपल्याला हा जो डिंका आहे तो डिंका आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे.
तो फ्राय करून घ्यायचा आहे
तर मस्तपैकी नाही का डिंका आता फ्राय होतोय बघा तुम्ही तुपामध्ये.
तुपामध्ये.
खूप छान लागतात मित्रांनो लाडू याचे.
आणि डिंक तर मुळात तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे, त्याची चव खूप छान होते. मेथी आणि डिंक हे महत्वाचे इन्ग्रेडियंट्स आहेत यामध्ये. डिंक
डिंका हा पूर्ण फ्राय करून घेतलेला आहे.
हे जे तूप आहे ना, तर यामध्येच मी गव्हाचं पीठ टाकून छान भाजून घेणार आहे.
मित्रांनो गव्हाचं पीठ तुम्ही टाकून बघा लाडूमध्ये, या खूप सुंदर असे लाडू होतात याने नाही का.
टेक्स्चर येते.
हां, टेक्स्चर पण येतं आणि लाडू खराब नाही होत बरं, म्हणजे गव्हाचं पीठ जरी आपण टाकलेलं असेल. हे इकडे नाही का इथे आपण खारीक बारीक करून घेतली, हे खोबरं आहे, इथे आपले बदाम आणि हे काजू, आणि सेंटरमध्ये जो आहे तो या लाडूचा मेन इन्ग्रेडियंट म्हणजे मेथी. हे सगळं आपण बारीक करून घेतलं. आणि इकडे बघा तुम्ही जो डिंक आपण हे केला होता ना मित्रांनो, त्याची पेस्टच तयार झालेली आहे पूर्ण, त्याच्यामध्ये भरपूर सारं तूप गेलेलं आहे. हा मखाना आहे. आणि हे इकडे बघा, हे मस्तपैकी गव्हाचं पीठ नाही का मस्त तुपामध्ये रोस्ट करून घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी हे बेसन पीठ तुम्हाला दिसतच असेल त्याच्या रंगावरून नाही का. हे सगळं आता आपण तयार करून घेतलेलं आहे आणि आता हे मस्तपैकी मिक्स करायचं आहे. तत्पूर्वी आता श्रावूला लागली भूक, त्यामुळे आता मग जेवण करायचे आहेत.
जेवण करायचं, जेवण करायचे आम्हाला.
मग जेवण झाल्यानंतर मग हे सगळं आपण मिक्स करूया आणि त्यामध्ये गूळ गूळ गुळ दाखवलंच नाही तुम्हाला मगाशी आम्ही, तर हे गुळाचं पॅकेट आणलेलं आहे
गूळ टाकायचं, तर याचा छान पाक तयार करायचा आहे आणि तो टाकायचा आहे.
पाक, आणि सगळ्याचे टाकायचा आणि मग त्याचे लाडू बांधायचे.
लाडू तयार.
जेवण झालेलं आहे आणि जेवण झाल्यानंतर मग आता जे आपलं काम राहिलेलं होतं नाही का, नाही तर तुम्ही म्हणाल आम्ही तुम्हाला दाखवलंच नाही याच्यामध्ये, म्हणजे सर्व इन्ग्रेडियंट्स तयार करून दाखवले आणि त्यानंतर लाडू तर आम्हाला दाखवलेच नाही.
तर असं नाही व्हायला पाहिजे. तर यासाठी जेवण झालं आणि जेवण झाल्यानंतर मग बायकोला आठवण करून दिली की अगं चल, नाही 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 हे नाही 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 नाही, हे चुकीचं आहे मित्रांनो.
मी करून दिली की नाही आपलं झालं नाहीये. हा
मी आठवण करून दिली की चल बाई ते आपण फिनिश करूया, नाहीतर ते पूर्ण होणार नाही ना आणि उद्या लाडू खायला मिळणार नाही.
बर, यांना
काहून तुला नाही खायचं लाडू?
मला नाही आवडत जास्त.
हां बरं जाऊ दे, मग मीच खाऊन घेईल. तर चला मग आता लाडू बनवण्याची तयारी करूया. तर तुम्हाला मग
काही इंग्रेडियंट्स जे आपण छान मस्तपैकी बारीक वाटून घेतलेले आहेत तर ते आता पूर्ण मी एकत्र करणार आहे, कारण की यामध्ये मेथी सगळीकडे मिक्स व्हायला पाहिजे. त्यामुळे मग हे सर्व काही जे आहे ते आपल्याला छान मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे पाक आपला छान मिक्स होईल आणि हे सर्व काही मेथी पण सगळीकडे मिक्स होईल. त्यामुळे हे सर्व काही आता मी एकत्र करून घेणार आहे छान मी.
आता कढईमध्ये गूळ जो आहे तो जरा क्रश करून टाकलेला आहे. गूळ नाही का वितळायला सुरू झालेला आहे. आणि तिकडे काय चालू आहे ते दाखवतो तुम्हाला. हे बघा इथे पूर्ण इन्ग्रेडियंट सगळे मिक्स केलेले आहेत. आता
येस
बघू शकता तुम्ही. बरोबर करा अजून मिक्स. चल ते बघा मस्तपैकी नाही का गुळाचा पाक कसा रेडी झालेला आहे.
केलंय आपण शूट.
आणि आता हा पाक नाही का आपल्या त्या मस्त याच्यामध्ये टाकून देऊया. तर हे बघा गूळ त्याच्यामध्ये मिक्स करणं सुरू झालेलं आहे. असा आपल्याला, कारण गरम गरम आहे गूळ, लगेच थंड होऊन जातो. आता कसं आहे वातावरण थंडीचं असल्यामुळे आणि हां लगेच बनवावं लागतात आपल्याला.
आणि लगेच त्यामुळं ना लाडू पण लगेचच बनवावे लागतात
हे बघा, आणि गरम असतो ना एकदम गूळ, त्यांनी लाडू बांधायला पण हात भाजल्यासारखे होते.
आणि बांधला जातो ना, गुळामुळेच लाडू बांधला जातो.
तर आता हे मिक्स होऊ देतो. बघा
हातानेच आता मिक्स करावं लागणार आहे.
मित्रांनो <laughs> लाडूची तयारी आता सुरू झाली आहे बघा बांधायला. आणि लाईट गेलेली आहे. हा हा
येईल येईल, येते, जात नाही जास्त दूर.
हे बघा आता म्हणजे अंधारात लाडू तयार झालेला आहे.
हो
हे बघा इकडे एक ठेवलाय. अथक प्रयत्नानंतर नाही का हे बघा हे लाडू तयार झालेले आहेत. आणि आता हे असे मस्तपैकी नाही का हे केलेले आहेत. आणि अजून लाडू बनवण्याचं काम सुरूच आहे. तर तुम्हाला मी एक लाडू खाऊन दाखवतो कसा झालेला आहे तो.
एकच नंबर बढिया लाडू झालेला आहे मित्रांनो. आणि जे सर्व आपण याच्यामध्ये टाकले होते आयटम्स ते छान हे झालेले आहेत. फक्त गूळ जर असं काय झाला, लवकर तो एकदम घट्ट व्हायला लागला. आम्ही पाक वगैरे सर्व करून टाकला होता त्याच्यात, पण एकदम घट्ट व्हायला लागला. त्यामुळे ते लाडू बांधायला जरा खूप खूप त्रास होत आहे. तुम्हाला दाखवतो कसा त्रास होत आहे तो. हे बघा, जे लाडू बनवायला त्रासच होत आहे.
आता काय झालं सांगू का? मेन आपण जो गुळाचा पाक बनवतो ना तो थोडासा पुढे गेला असं झालं, त्यामुळं ते लाडू बांधण्यात जरासा आम्हाला प्रॉब्लेम गेला. पण आता थोडंसं राहिलंय ते पण करते. आणि चला तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
आणि ही लाडू तयार करून घरी बघा तुम्ही.
हा, खूप छान, म्हणजे टेस्ट एकदम छान झाली. तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
तर चला बाय.